Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्य शाळा कृती समितीचे जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण थाटात संपन्न. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रेरणा प्रोत्साहित करण्यासाठी शाबासकीची थाप देणे गरजेचे आहे. त्यामुळे ते पुन्हा उत्साहाने काम करतील व भारताची भावी पिढी घडवतील. यासाठीच गुणवंतांना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे, असे प्रतिपादन माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी व्यक्त केले. केगाव येथील सिंहगड इन्स्टिट्यूट येथे महाराष्ट्र शाळा राज्य कृती समितीचे जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण प्रसंगी माजी शिक्षक आमदार सावंत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर शेखर जगदे, जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर, शंकर वडणे, परमेश्वर वसुरे, सुरेश नेलुरे, सरदार नदाफ आदी उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील आदर्श शाळा म्हणून श्री अनंत चैतन्य प्रशाला हन्नूर व श्री जयशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला तडवळ, जिल्हास्तरीय आदर्श लिपिक म्हणून मराठा मंदिर श्री शहाजी हायस्कूलचे चेतन जाधव, श्री शिवचलेश्वर प्रशाला मैंदर्गीचे आदर्श शिक्षक म्हणून रमेश एनगुरे, आदर्श मुख्याध्यापक राजकुमार कुलकर्णी, शंकरराव शरणप्पा आष्टे प्रशाला बुरीकवटे, संजय कुमार लिंबितोटे सेवक अशा प्रकारे अक्कलकोट तालुक्यातील विविध शाळा शिक्षक व शिक्षकेतर यांना सन्मानित करण्यात आले.